नमस्कार, आपले मानवाधिकार न्यूज मध्ये मी डॉक्टर dipeshpashte आपले सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या रणनीतीला सुरुवात. भाजपा वाडा तालुका विस्तारित कार्यकारिणीची बैठक आरुषी रंगायतन हॉल वाडा या ठिकाणी अकरा ऑगस्ट दुपारी तीन वाजता पार पडली. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर भाजपा कार्यकर्त्यांना एकत्रित करून मार्गदर्शन करण्याचे आवाहन वरिष्ठ नेत्यांकडून करण्यात आले. त्यानुसार प्रत्येक तालुक्यात सभेचे आयोजन करण्यात येत आहे. वाडा तालुका आयोजित बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा व मार्गदर्शन करण्यात आले. सोशल मीडियाचा चांगला वापर करा हे भाजपाचे संस्कार आहेत. तर केंद्रातील सत्ता आल्यानंतर आता राज्यातील सत्तेसाठी कुटुंबाप्रमाणे एकजुटीने कामाला सुरुवात करून विकासाला हातभार लावण्यासाठी एकत्रित राहण्याचे आवाहन तालुका अध्यक्ष Mangesh Patil यांनी यावेळी कार्यकर्त्यांना केले.
साहेब, आपणा सर्वांना आपणाला सांग सांगू शकतोय, सर्वांच्या वतीने व्यासपीठावरील मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतोय की आपला हा एक कुटुंब आहे. भारतीय जनता पार्टी हा पक्ष असला तरी एक कुटुंब आहे. आपल्या कुटुंबातला विषय जो असेल तो कधी चार भिंतीच्या बाहेर जाऊ नये. अशा पद्धतीने आपण जर वागलो तर आपला भारतीय जनता पार्टी हे अतिशय संयमी पक्ष आहे आणि या पक्षाचे आपल्या ध्येय धोरण सगळ्यांना कळतील. आपल्याला मी सर्वांना आज व्यासपीठासमोर एक आवर्जून विनंती करतोय, मी सूचना करणार नाही, आदेश करणार नाही, परंतु एक कुटुंबातला माणूस म्हणून विनंती करतोय की आपण कोणीही आपल्या पक्षाची कुठेही प्रतिमा मलिन होईल असा कुठलाही ग्रुपवरती कृत्य कोणी करू नये, लिखाण करू नये, पोस्ट टाकू नये. आपल्याला भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहेत, त्या संस्काराप्रमाणे आपण जर चाललो तर आपल्याला कुठेही सुद्धा कोणते ऍडमिन असा ग्रुप करता येणार नाही. आपल्या सगळ्यांचे जे विचार आहेत ते एकमेकांमध्ये पोहोचले पाहिजेत आणि आपण सगळ्यांनी हातात हात घालून पक्ष संघटना वाढीचं काम केलं पाहिजे. यासाठी आपण ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप काढले, परंतु त्या व्हॉट्सअप ग्रुपचा वेगळा विचार कोणी करू नका. त्याचबरोबर मी सांगतोय की आपल्या एकामध्ये शेवटी आपण घर आहे, घरामध्ये आपण शेवटी एक आपल्या घरामध्ये एक मोठा कुटुंब असतो, त्या कुटुंबामध्ये आपण जेव्हा पाच सात लोक एकत्र असतो त्यावेळेला आपल्या कोणाची चुकी होत असते, परंतु ही चुकी आपण आपल्या घरामध्ये सांगली पाहिजे, सांग मांडली पाहिजे. यासाठी आपला जे काही विषय असेल तो आपल्यापर्यंत सांगला पाहिजे, आपल्या दुसऱ्यापर्यंत हा विषय गेला नाही पाहिजे. मी आपल्या सर्वांना विनंती करतोय की आपल्याला कुठल्याही शेवटी जो चुकतोय तो शिकतोय, ज्याची चुकी होत असेल ते आपले वरिष्ठ आहेत, वरिष्ठांच्या कानावर जर आपण ती टाकली तर अजून चांगलं होईल, पण ती ग्रुपवर कुठल्या गोष्टी करू नये. मी सर्वांना एकच सांगतो, माझ्या सकट सांगतोय की भारतीय जनता पार्टीच्या घटनेप्रमाणे आपल्याला काम करावं लागेल. माझ्या सकट बोलतोय मी.
मला बोलायचं आहे असा.
मी आज या ठिकाणी बघितलं असेल जरी या ठिकाणी कुटुंब प्रमुख म्हणून जरी असलो तरी पण भारतीय जनता पार्टीची घटना शिकून घेण्यासाठी आपण प्रयत्न करावा.
भारतीय जनता पार्टीची घटना शिकून घेतली, ते ध्येय धोरण शिकून घेतली तर कुठेही वाद होणार नाही. माझी सर्वांना एक विनंती राहणार आहे की आपण ज्या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टी प्रवेश केलेले तर भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर त्या घटनेप्रमाणे आपण सर्वांनी काम केलं तर आपलं कुटुंब अजून जोरात चालणार आहे. आणि आपण कुठे बघितलं असेल की ज्या वेळेला एखादा पक्ष कोरडू भराक मारतो त्या वेळेला त्या पक्षामध्येच कुठल्या तरी त्या घरामध्ये त्या कुटुंबामध्ये कोणतरी वेगळा स्वरूप लावण्याचा किंवा एक वेगळी आग लावण्याचा प्रयत्न करतोय. तर माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे का जी काय कोणाची चुकी असेल तर ती आपण चुकी वरिष्ठांमध्ये पाठवावी, त्या माणसाला तिथं समज दिली जाईल. परंतु परत आपण हातात हात घालून अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात जोमाने पक्ष संघटना वाढली पाहिजे आणि पक्ष संघटना वाढली हीच आपल्या कार्यकर्त्यांची खऱ्या अर्थाने मदत आहे. तर भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. ही कार्यकर्ते आपण जर एकजुटीने एक ठिकाणी काम केला तर मला वाटत नाही आपल्या वाडा तालुक्यामध्ये आपल्याकडनं जी मेजॉरिटी आहे एवढी मेजॉरिटी दुसऱ्या कोणाकडे नाहीये. म्हणून मी सर्वांना अशी विनंती करतो.